पल्सर गाडीचे भाग्यवान विजेते ठरले कोभळी गावचे युवक संदीप सूर्यवंशी. कडा येथील परमेश्वर मंगल कार्यालयात पार पडला बजाज कंपनीचा लकी ड्रॉ सोहळा. बजाज फायनान्स आणि मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स टायर्स दुकानदारांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या भव्य लकी ड्रॉची सोडत बक्षीस वितरण समारंभ बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी कडा येथील परमेश्वर मंगल कार्यालय येथे पार पडला. या सोहळ्यात पल्सरचे प्रथम क्रमांकाचे मानकरी कोभळी येथील संदीप सूर्यवंशी हे विजेते ठरले आहेत. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा शहरातील धामणगाव रस्त्यालगत असलेल्या परमेश्वर मंगल कार्यालयात बुधवारी भव्य बक्षीस वितरण सोहळा पार पडला. एकूण एकवीस बक्षिसे या लकी ड्रॉस सोडत ठेवण्यात आली होती. या सोडतीत विजेते ठरलेले ग्राहक पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक पल्सर बाईकचे विजेते हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातील कोभळी गावातील युवक संदीप सूर्यवंशी, तर द्वितीय क्रमांक टी व्ही रावसाहेब मुळे, तृतीय क्रमांक फ्रीज तुकाराम मुळे, चौथे बक्षीस स्मार्टफोन संतोष साबळे, पाचवे बक्षीस पिठाची गिरणी बबन चौधरी, सहावे बक्षीस पाणी फिल्टर सागर मेहत्रे, सातवे बक्षीस गॅस शेगडी रवींद्र वेदपाठक, आठवे बक्षीस होम थिएटर सौरभ कांबळे, नववे बक्षीस कूलर संतोष गवळी, दहावे बक्षीस सायकल महादेव गाडे, अकरावे बक्षीस ट्रॅव्हल बॅग काळू जाधव, बारावे बक्षीस फवारा पंप ओमकार शिंदे, तेरावे बक्षीस इलेक्ट्रिक शेगडी शेख जावेद, चौदावे बक्षीस मिक्सर गणेश जेधे, पंधरावे बक्षीस टेबल फॅन काजल पोकळे, सोळावे बक्षीस स्मार्ट वॉच राजू घोडके, सतरावे बक्षीस कीपॅड फोन अनिकेत हजारे, अठरावे बक्षीस पॉवर बँक साळुंके आप्पासाहेब, एकोणीसावं बक्षीस बड्स ऋतिक ननवरे, विसावं बक्षीस इस्त्री अंकित जगताप, पी के साहेब, बक्षीस डिनर सेट विकास महाजन अशा एकवीस बक्षिसांचा यात समावेश आहे. कार्यक्रमासाठी बजाज फायनान्स कंपनीचे manager Vishal Kolhe, area manager Sameer Giri आदींसह कडा, मिरजगाव, धामणगाव परिसरातील मोबाईल विक्रेते, इलेक्ट्रॉनिक विक्रेते, ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. दिवाळी दसरा या निमित्ताने बजाज फायनान्स आणि इलेक्ट्रॉनिक उद्योजक यांच्या संयुक्त विद्यमाने कडा, मिरजगाव, धामणगाव या गावांसाठी खास लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. यामध्ये जवळपास एकवीस बक्षिसाचा समावेश होता आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे, बघू शकता की पल्सर क- कंपनीची जी गाडी आहे, एक लाख सोळा हजार रुपयाची गाडी ही मिरजगाव शहरातून एका ग्राहकाने घेतली आणि त्याला त्याचं नाव, भाग्यवान विजेत्याचं नाव आहे संदीप अ, सूर्यवंशी या विजेत्याला लागले. ज्या दुकानदाराकडून ही गाडी घेतली होती ते दुकानदार मोबाईल शॉपीचे चालक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, तुमच्या दुकानातून ग्राहकांना ही गाडी मिळालेली, काय सांगाल?
प्रथमतः मी प्रथमतः मी बजाज फायनान्सचे टीमचे सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनी जो लकी ड्रॉ आयोजित केला होता त्या लकी ड्रॉमध्ये संदीप सूर्यवंशी या कस्टमरने आपल्याकडून मोबाईल खरेदी केला होता आणि त्या भाग्यवान विजेत्याला आपण पल्सर ही बक्षीस देणार आहोत. भाग्यता भाग्यवान विजेते संदीप सूर्यवंशी कोंबळे गावचे आहेत. यांची हा, लय बोलता येत नाही सर आपल्याला.
अजून अजूनही काही आपल्यासोबत इथले लकी ड्रॉ साठी आलेले अ, चालक आहेत, त्यांना विचारू मोबाईलच्या शॉपीचं काय, कशा पद्धतीने ही लकी ड्रॉ असतो, दरवर्षी असतो, काय सांगाल?
सर, हा लकी ड्रॉ जो आहे तो बजाज फायनान्स आणि सर्व रिटेलर कडा, आष्टी, आपलं कडा, अ, मिरजगाव आणि धामणगाव ह्या सर्व रिटेलर मिळून हा एक लकी ड्रॉ बनवलेला असतो. त्याच्यामध्ये बजाज फायनान्सचं बी भरपूर काही योगदान आहे. त्या सर्वांच्या वतीने हा लकी ड्रॉ केलेला असतो. त्यामध्ये सर्व रिटेलरचे जेवढे काही त्या दोन महिन्यामध्ये दसरा आणि दिवाळीमध्ये जे काही प्रोडक्ट विकलेले आहेत त्या प्रोडक्टला विकताना आम्ही त्याचे कुपन बनवतो आणि ते लकी ड्रॉमध्ये टाकतो आणि त्या सर्वांचा ड्रॉ केला जातो. त्याच्यामध्ये सर्वात अ, एक नंबरचं बक्षीस म्हणजे पल्सर आहे आणि बाकीचे बक्षीस पण आहेत क- छोटे मोठे फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे. तर हे बजाज फायनान्स आणि सर्व रिटेलरने जे केलेला लकी ड्रॉ आहे तो सर्वात मेन वस्तू जी आहे ती अ, संदीप सूर्यवंशी यांना हे मिरजगावमध्ये ज्यांनी श्री गणेश मोबाईल शॉपवाले त्यांच्याकडून जी खरेदी केले होते मोबाईल, त्यांना ते बक्षीस लागलेलं आहे आणि त्यांना ते वितरण करण्यात येणार आहे.
या लकी ड्रॉ मुळे ग्राहकांची काय अ, खरेदी विक्रीमध्ये वाढ होती का दरवर्षी?
या लकी ड्रॉमुळे गिराईक पण खुश होतात आणि वाढ पण खूप होते. आमचे जर समजा महिन्याला जर रेग्युलर पन्नास फाईल होत असेल तर ह्या बक्षिसामुळे कमीत कमी दीडशेवर आम्ही फाईल जातो. म्हणजे आमचा जवळपास सत्तर टक्के धंदा वाढतो. बजाज फायनान्सवाल्यांमुळे आमच्या धंद्याला बी सर्वांना खूप प्रगती मिळालेली आहे आणि खूप खूप धन्यवाद करतो बजाज फायनान्सचे आणि पूर्ण टीमचे.
आपल्यासोबत बजाज कंपनीचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा लकी ड्रॉ असतो सगळा, त्याचा काय फायदा होतो कंपनीला, काय सांगा?
तर आपण हा लकी ड्रॉ जो आहे हे आपलं दुसरं वर्ष आहे त्या लकी ड्रॉचं. आपण प्रत्येक वर्षी दिवाळी आणि दसरा या दोन सणाचं औचित्य साधून आपण हा लकी ड्रॉ करत असतो. गेल्या वर्षी आपण जो लकी ड्रॉ ठेवला होता त्याच्यामध्ये आपण टोटल अकरा बक्षीस ठेवले होते. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस होतं आपलं इलेक्ट्रिकल बाईक आणि असे अकरा बक्षीस होते. तर यावर्षी आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल अजून टोटल एकवीस बक्षीस ठेवले होते. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस जे पल्सर होतं आणि असे L E D, fridge, washing machine असे करत करत टोटल असे एकवीस बक्षीस होते. तर यावर्षी जे बक्षीस लागलेलं आहे, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जे लागलेलं आहे संदीप सूर्यवंशी, गणेश मोबाईल शॉपी मिरजगाव यांच्या ग्राहकाला लागलेलं आहे. तर कस्टमरचं गाव आहे हु हुंबळी, या कस्टमरला लागलेलं आहे. तर या लकी ड्रॉचा फायदा अ, बजाजला आणि आपले जे लोकलचे आपले जे डीलर्स आहेत, मोबाईल इलेक्ट्रॉनिकचे डीलर आहे, त्यांना पण मोठ्या प्रमाणात फायदा होतो. कारण की जे मार्केटमध्ये येणारं ग्राहक आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल कस्टमर येतात. लकी ड्रॉचा आपला एवढा मोठा लकी ड्रॉ असतो, तर या लकी ड्रॉचा फायदा घेण्यासाठी जास्तीत जास्त कस्टमर येतात आणि नक्कीच त्यांना या लकी ड्रॉचा उत्तम प्रकारे फायदा होतो आणि त्यांच्या बिझनेसमध्ये पण वाढ होते.
आता नवीन पुढच्या वर्षी काय कशा पद्धतीने असणार?
तर एवढं सांगेल की यावर्षी आपण जवळजवळ आपण एकवीस बक्षीस ठेवले होते, तर पुढच्या वर्षी पण आपला याच्यापेक्षा सुंदर लकी ड्रॉ होणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही बक्षिसाची संख्या जी आहे ती वाढवणार, जवळजवळ शंभर बक्षीस आपण करणार आहे आणि चांगल्या पद्धतीने जवळजवळ आपण कस्टमरला पॅकेजेस देणार आहेत. तर ते हा गोवा त्याच्यामध्ये ट्रिप देणार आहे, मोठ्या मोठ्या गोवा ट्रिप झाले, महाबळेश्वर, देवदर्शन, अशा प्रकारे आपण ट्रिप ठेवणार आहे त्याच्यामध्ये आणि टोटल शंभर बक्षीस आपण करणार आहे. तर धन्यवाद.
अजून अ, बजाज कंपनीचे काही सहाय्यक त्यांचे आहेत अ, पदाधिकारी, त्यांना विचारू. काय सांगाल, कशा पद्धतीने हा लकी ड्रॉ झाला, काय वाटलं?
लकी ड्रॉ जो होता तो आपला सगळा सगळ्यांच्या समोर झालेला आहे. पारदर्शकपणा लकी ड्रॉमध्ये होता. याच्यामध्ये मेन सपोर्ट आपल्याला जे आपले डीलर पार्टनर आहेत कडा, मिरजगाव, धामणगाव यांच्या सहकार्यामुळेच हा आता पार पडला. याच्यामध्ये आमची टीम असेल, आमचे एरिया मॅनेजर समीर सर यांचा आम्हाला अ, खूप अ, साथ भेटलेला आहे. असाच आपण याच्यामध्ये करणार आहोत. आपण चालू वर्षी आपण टोटल एकवीस बक्षीस याच्यामध्ये ठेवले होते. ठीक आहे. त्याच्यामध्ये जे पहिलं बक्षीस होतं आपलं पल्सर बाईक होती. नेक्स्ट इयरला पण आपण याच्यामध्ये अजून सुधारणा करून याच्यामध्ये जे बक्षीस असणार आहे, जसं आपल्या समीर सरांनी सांगितलं की टोटल एकशे एक बक्षीस आपण लकी ड्रॉ पुढल्या वर्षी आपण करणार आहोत.
अशा पद्धतीने हा दिवाळी दसऱ्यानिमित्त लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता, तो अशा पद्धतीने झाला. आणि आपण बघू शकतो की या पल्सर गाडी अ, एका ग्रामीण भागातल्या युवकाला मिळालेली आणि या लकी ड्रॉ मधून ही मोबाईल खरेदीवर ही मिळाली. पुढच्या वर्षी जवळपास शंभर बक्षिसाची रेलचेल असणार आहे, त्यामुळे ग्राहकांनी पुढच्या वर्षी नक्कीच विविध दुकानातून ही खरेदी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.